नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेनेला पडणार मोठं खिंडार, ज्येष्ठ नेता साथ सोडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. याच अनुषंगाने पक्ष संघटना वाढवण्यासाठी नेत्यांकडून प्रयत्न केले जात आहे. अशातच आता शिवसेना शिंदे पक्षाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना पक्षात येण्याची खुली ऑफर दिली आहे. आमच्या पक्षाचे दरवाजे चंद्रकांत खैरे यांच्यासाठी कायम उघडे असल्याचंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. याचवेळी बोलताना त्यांनी चंद्रकांत खैरे यांचं तोंड भरून कौतुक देखील केलं आहे. चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल मला कधीही राग नाही. त्या माणसाने प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केली आहे, म्हणून त्यांच्यासाठी आमच्या पक्षाचे दरवाजे कायम उघडे आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्या असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. खैरेंना अडचणीत टाकलं गेलं आहे म्हणून मातोश्री सोडता येत नाही आणि इकडे कोणी जवळ करत नाही अशी त्यांची अवस्था झाली आहे, असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. यावर ठाकरे गटाकडून अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. यावर आता ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून eknath shinde यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.